नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण निमज या गावामध्ये आलेलो आहे. तर सरांची आपण एक मुलाखत घेऊ.
नमस्कार, माझं नाव आकाश मच्छिंद्र भोकनळ. मी राहणार निमज, तालुका संगमनेर. मी आपले इकोला ॲग्रोचे शिंदे सर यांच्यामार्फत मिरची, शिमला मिरची केलेली होती. मला खूप छान रिझल्ट भेटले. गोल्डन सायकल असो, झुलवा असो, 1448 ग्रेड असो, 2121 असो किंवा 04356 असो किंवा 04247 असो, ह्या ग्रेडचे खूप छान रिझल्ट भेटले. त्यांचे केमिकलचे पण खूप छान रिझल्ट भेटले. मला कुठलाही प्रॉब्लेम आला नाही. आपण बघू शकता माझा माल कसा आहे आणि हे खोडातच माझं 3 ते 5 फळे आहे प्रत्येक झाडामध्ये. आपण बस दुसरीकडे पण बघू शकतो, एक एक दोन दोन फळं हार्वेस्ट पण झालेली आहे माझी आत्तापर्यंत. आणि खाली माल निघत असताना वर पण सेटिंग होत आहे यामुळे.
आज आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने प्लॉट आहे. किती एकरेज आहे आपलं सर?
3 एकर आहे सर.
3 एकर आहे. आतापर्यंत किती हार्वेस्टिंग झालं आहे?
आतापर्यंत माझा माल 2 टन हार्वेस्ट झाला आहे 3 तोड्यांमध्ये.
3 तोड्यामध्ये 2 टन हार्वेस्टिंग झाला आहे.
हो हो.
आणि किती दिवसामध्ये हार्वेस्टिंग प्लॉट झाला?
माझा कंप्लीट 69व्या दिवशी प्लॉट हार्वेस्टला आला.
आपण
23 जुलैची माझी लागवड होती. कंप्लीट मी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर प्लॉट हार्वेस्ट केला.
बरं, आणि रेट काय मिळतोय तुम्हाला ॲव्हरेज आता?
सध्या मला कालचा रेट 150 रुपये किलो पर केजी भेटलेला आहे.
150 रुपये. बरं.
हो.
आणि इतर लोकांना काय सांगेल की कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
इतर लोकांना असं सांगेल की शिंदे सरांचं मार्गदर्शन असल्यावर कुठल्याही प्लॉटला अडचण येणार नाही. फक्त आपण time to time schedule follow केलं पाहिजे. स्प्रे ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी, खत ज्या दिवशी सोडायला सांगेल त्या दिवशी सोडले तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही शिमलाला.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
Thank you sir.